नाशिक रोड येथील वडनेर गेट शिवराजनगर येथे एकावर कोयत्याने व दगडाने हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. सदरची घटना जवळील असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अजय अग्रवाल असं महाराणी जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 18/9/2025 रोजी सायंकाळी अजय अग्रवाल हे त्यांच्या दुकानात उभे होते. याच दरम्यान नशेत असलेल्या राहुल सोनवणेचं तिघांनी कारण नसताना कोयत्याने व दगडाने हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केले. सदरील घडत असताना जवळच लावलेल्या एका दुकानात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. सदर आरोपींनी पोलीस आल्याचे समजता तेथून पळ काढला. सदर तरुणावर कारवाई व्हावी अशी यावेळी नागरिकांनी मागणी केली आहे. सदर तरुणांविरुद्ध उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.